राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. आज सन्माननीय मुख्यमंत्री eknath shinde आणि देवेंद्र फडणवीस, त्यातल्या त्यात eknath shinde साहेबांचं पाठीमागच्या एक 8-10 दिवसातलं वाक्य जर ऐकलं असेल तुम्ही की मी माझ्या टप्प्यात आलं की मी त्याचा करेक्ट कार्यक्रम करतो किंवा लिमिटच्या बाहेर गेलं की मी त्याचा करेक्ट कार्यक्रम करतो. तर आज एकनाथ शिंदेंसोबत असंच काहीतरी घडलेलं आहे, तो आपण या व्हिडिओमध्ये संपूर्ण बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, छोटासाच व्हिडिओ असणार आहे पण खूप इंटरेस्टिंग व्हिडिओ होणार आहे. तर आणि व्हिडिओवरती तुमची प्रतिक्रिया नक्की कमेंट करा, मी प्रत्येक कमेंटला रिप्लाय द्यायचा प्रयत्न करतो. तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूयात. सन्माननीय मुख्यमंत्री eknath shinde साहेब त्या दिवशी विधानसभेच्या परिषद म्हणजे एरियामध्ये नाना पटोलेंशी बोलताना बोलले की माझ्या म्हणजे लिमिटच्या बाहेर गेले की मी त्याचा कार्यक्रम करतो. तर तशीच आज काहीतरी घटना घडली. आज देशाचे गृहमंत्री अमित शहा हे 2 दिवसाच्या Maharashtra दौऱ्यावरती आहेत, लोकसभा इलेक्शनाच्या मुद्द्यावरती किंवा त्या पार्श्वभूमीवरती. आणि आज अजितदादा पवार आणि eknath shinde यांची अमित शहांसोबत BKCच्या मैदानावरती बैठक झाली. त्या बैठकीवरून शीट शेअरिंगचा विषय सुरू होता की शीट शेअरिंग नक्की किती द्यायच्या, कुणाला द्यायच्या. तर अशी बातमी मिळते. बघा, 2019ला जी घटना घडली उद्धव ठाकरे यांच्यासोबत, म्हणजे 2019च्या लोकसभा इलेक्शनच्या आधी जी घटना घडली की शीट शेअरिंगवरून, त्याच्यानंतर उद्धव ठाकरेंनी आम्ही वेगवेगळे लढू ह्या विषयावरती हे झालं आणि म्हणजे ते भांडण झालं, तुम्हाला माहिती असेल. तर आत्ता पण सध्या तीच गोष्ट घडलेली आहे eknath shinde साहेबांची. आता सध्या eknath shinde साहेबांकडे 13 खासदार आहेत, तर त्यातल्या त्यात 8 खासदारांना केंद्रीय म्हणजे अमित शहा यांचं असं म्हणणं आहे किंवा केंद्र सरकारातल्या सरकारचं किंवा BJP हा मोठा पक्ष आहे, तर BJPचं असं म्हणणं आहे की त्या 8 खासदारांचं म्हणजे आता मान्यवर खासदार जे आहेत त्यांचं तिकीट कापायचं आहे आणि फक्त आणि फक्त 8मधनं 13 गेले 5 खासदारांना फक्त तिकीट भेटणार आहे. आता मला सांगा, ज्या तुम्हाला एक गोष्ट लक्षात आली असेल की ज्या वेळेला eknath shinde यांच्याकडे 50 आमदारांचं संख्याबळ होतं आणि BJPकडे 105 आमदारांचं संख्याबळ असताना BJPने एकनाथराव शिंदे साहेबांना मुख्यमंत्री केलं आणि त्यावेळेला eknath shinde साहेबही खूप हवेत गेले असतील की बाबा माझे 50 आमदार असताना मला मुख्यमंत्रीपद मिळालं, याचा अर्थ माझ्या शब्दाचं वजन आहे किंवा माझं वजन किती, राजकीय वर्चस्व किती आहे. परंतु ते BJPने का केलं ह्याचं तुम्हाला आत्ता उत्तर मिळेल ह्या गोष्टीमध्ये. आणि आत्ता तुमच्या डोक्यात आलं असेल की बाबा BJPने 50 आमदार असणाऱ्या एखाद्या व्यक्तीला मुख्यमंत्री करून 105 आमदार असणाऱ्या देवेंद्र फडणवीसांना उपमुख्यमंत्री का केलं, तर ती गणित आत्ता तुम्हाला दिसेल लोकसभेच्या इलेक्शनाच्या वेळेला. आत्ता सध्या 13 खासदार आहेत eknath shinde साहेबांकडे, त्यातल्या त्यात 8 खासदारांचं तिकीट कापून फक्त 5 खासदारांना तिकीट द्यायचं असं त्यांचा विचार चालू आहे. अजितदादांची खरी गोष्ट तुम्हाला सांगतो, अजितदादा पवार गटाला 2 ते 3 सीट फक्त भेटणार आहेत असं डिस्कशन चालू झाले. तर मला हेच म्हणायचं होतं की बघा, तुम्हाला त्यावेळेला वाटलं असेल शिंदे साहेब की नाही का मी आता माझं वर्चस्व किती स्ट्रॉंग आहे किंवा मी किती आता एक 50 आमदार असताना सुद्धा मी सत्ता बदलू शकतो किंवा मी मुख्यमंत्री होऊ शकतो. परंतु BJPचा हा प्लॅन होता तुम्हाला हे करण्यासाठी. दुसरी गोष्ट आणखी एक ह्याच्यामध्ये मी ॲड करेन की भाजपमधनी भारतीय जनता पार्टीने, मी आरोप नाही करत आहे, मी तुम्हाला विचारतोय, तुम्ही मला कमेंट करून ही गोष्ट सांगा की भारतीय जनता पार्टीने जाणून बुजून एकनाथ शिंदेंना मुख्यमंत्री केलं असेल, कारण त्यांचं आता बघा मराठा समाजाच्या प्रती द्वेष निर्माण झाला एकनाथ शिंदेच्या बाबतीमध्ये. Maharashtra मध्ये जे काही आता घडेल ते सगळं खापर एकनाथ शिंदे यांच्या नावावरती फुटलं जाईल आणि नंतर BJP हातवरती करू शकते की मुख्यमंत्री तर एकनाथ शिंदे साहेब आहेत, ते जो निर्णय घेतील त्याला आमचा पाठिंबा आहे किंवा आमचा पाठिंबा असतो. तसं देवेंद्र फडणवीसांनी एकदा कार्यक्रमात बोलले पण होते की मुख्यमंत्री हे राज्याचे सर्वोच्च असतात, ते जो निर्णय घेतील आम्हाला त्यांचा ऐकावंच लागतं, स्वीकारावंच लागतं. म्हणजे थोडक्यात सगळं चांगली वाईट सगळ्या घटना मुख्यमंत्र्यांच्या डोक्यावरती खापर फोडण्यासाठी BJP तयार झालेली आहे. तर ह्या गोष्टीबद्दल तुमचं काय मत आहे मला कमेंट करून नक्की सांगा. आणि एकनाथ शिंदे साहेबांचा करेक्ट कार्यक्रम ह्या लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर झाला आहे का हे तुम्ही मला कमेंट करून सांगा. जय शिवराय, जय मल्हार.